रेल्वेने प्रवास करायचाय, मग स्टेशनला कशाला जाता, पोस्टातूनच मिळेल तिकीट, असा घ्या लाभ. मंडळी, रेल्वे प्रवाशांची संख्या फार मोठी असून अनेकदा तिकिटे मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागतो. आता या प्रवाशांसाठी एक खुशखबर आहे. रेल्वे प्रवाशांसाठी भारतीय टपाल विभागाने रेल्वे मंत्रालयाच्या सहकार्याने पोस्ट ऑफिसमधून तिकिटे बुक करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. ही नवीन प्रणाली करण्यासाठी आणि ग्रामीण भागात प्रवास सोयीस्कर करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानले जाते. भारतीय टपाल विभागाने रेल्वे मंत्रालयाच्या सहकार्याने देशभरातील 333 टपाल कार्यालयांमध्ये तिकीट बुकिंग सेवा सुरू केली आहे. यापैकी बहुतेक टपाल कार्यालये ग्रामीण आणि अर्धशहरी भागात आहेत. तिकीट बुक करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जा, जिथे PRS counter स्थापित आहे. आपल्या प्रवासाची माहिती, स्थानकाचे नाव, तारीख, ट्रेनचे नाव किंवा क्रमांक आणि वर्ग द्या. विहित फॉर्म भरा आणि पैसे द्या. पोस्ट ऑफिसचे कर्मचारी त्वरित सिस्टममध्ये आपले बुकिंग करतील. या नवीन प्रणाली अंतर्गत प्रवासी स्लीपर, AC आणि जनरलसह सर्व वर्गांसाठी तिकिटे बुक करू शकतात. ज्येष्ठ नागरिक आणि अपंग व्यक्तींसाठी ही सुविधा दिलासा देणारी असणार आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.